गणपती बाप्पा पृथ्वीवर यायला तयार नाहीत, कारण त्यांच्या नावाखाली आज भक्तीपेक्षा दिखावा, स्पर्धा आणि पैशाचं प्रदर्शन अधिक होत आहे. ही कथा आहे बाप्पाच्या मनातील वेदना, पार्वती मातेला आलेलं दुःख आणि महादेवांचा कठोर निर्णय. खरी भक्ती करणाऱ्यांनाच देवाची कृपा मिळेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कैलासावरती शांतता पसरलेली होती. गिरीशिखरावर पसरलेलं निसर्गाचं रमणीय सौंदर्य. पण आज या शांततेतही एक विचित्र बेचैनी आहे. महादेव आणि पार्वती गंभीर मुद्रेत बसलेले आहेत, कारण आजचा दिवस विशेष आहे. गणपती बाप्पाला पृथ्वीवर पाठवण्याचा दिवस. पण आज काहीतरी वेगळं होते, कारण गणपती बाप्पा स्वतःच शांत आहे, उदास आहे. गणपती बाप्पा म्हणतो, आई बाबा, मला पृथ्वीवर जाण्याची मला पृथ्वीवर जाण्याची इच्छा नाही आहे, कारण तिथं माझं स्वागत होतं, पण ते मनापासून नव्हे. आज लोकांना माझं आगमन म्हणजे भक्ती नाही तर दिखावाची संधी वाटते. मोठे मंडप, हजारो वॅटचे स्पीकर्स, चमचमणारे दिवे आणि लाखोंचा खर्च, पण भक्तिभाव कुठे आहे आई? माझ्या आरतीत आवाज जास्त आहे, पण भाव नाही. माझ्या मूर्तीत सोनं चांदीचं वैभव आहे, पण मातीचा गंध नाही. कोणी माझ्या मूर्तीला दुसऱ्या देवतांच्या रूपात बदलून ठेवतो, कोणी मला राजकीय जाहिरातीचं साधन बनवतो. माझ्या नावाखाली लोक पैसा कमावतात आणि विसर्जनाच्या वेळी मात्र माझ्या मूर्तीला प्रेमाने निरोप देण्याऐवजी मला रस्त्यावर कुठेतरी कचरा असलेल्या पाण्यात किंवा घाण पाण्यामध्ये फेकून दिलं जातं. आई, मी पृथ्वीवर भक्ती पेरायला जातो, पण तिथं आता पैशाचा पाऊस आणि अहंकाराची वादळ वाहत आहेत. मला खरंच जावंसं वाटत नाही. पार्वती मातेच्या डोळ्यात अश्रू येतात. गणेशा, तू जे सांगतोयस ते मला पण जाणवतं. श्रावण महिन्यामध्ये तुझ्या बाबांची पूजा केली जाते, पण उपासनेत भक्तिभाव नसतो. फक्त परंपरा निभवायचं ओझं एवढंच असतं. आणि माझ्या नवरात्रीत देखील लोक देवीच्या आराधनेपेक्षा सजावटीत रमलेत. गरबा डान्स, स्पर्धा हे सगळं महत्त्वाचं झाले, पण खरी उपासना मागे पडली आहे. देवळामध्ये सोन्याच्या चांदीच्या मूर्ती चमकतात, पण भक्तांच्या डोळ्यात श्रद्धेचं पाणी नाही. आपलं स्वरूप लोक विसरत चालले आहेत गणेशा, आणि खरी भक्ती हरवत चालली आहे. महादेवांचा गंभीर स्वर, आवाजात राग आणि करुणा. गणेशा, पार्वती, तुम्ही जे बोलता आहात ते सत्यच आहे. काळ बदलला आहे. मनुष्याचा देवावरचा विश्वास आता सौद्यात बदलला आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच देवमान मिळतो.
त्यालाच देव मान मिळतो. ज्याच्याकडे शोभा आहे त्यालाच भक्त म्हणतात. हे पाहून माझं मनही दुःखी झालं आहे. म्हणूनच आता निर्णय घ्यावाच लागेल. आजपासून कोणताही देव, कोणतीही देवी पृथ्वीवर येणार नाही. ना श्रावणात मी जाणार, ना ना नवरात्रीमध्ये पार्वती, ना भाद्रपदमध्ये गणेशा. फक्त जे खरे भक्त असतील, जे दिखावा न करता साधेपणाने पूजा करतील, जे पैशाऐवजी प्रेम देतील, जे सजावटीऐवजी भावना जागवतील, फक्त त्यांच्यावरच आमची कृपा होईल. बाकीच्यांच्या जीवनात आमचं मौन असेल, कारण आम्ही आहोत, पण नुसत्या नावासाठी नव्हे, तर श्रद्धेसाठी. गणपतीचे डोळे शांतपणे मिटले जातात. त्याच्या चेहऱ्यावर शांत स्मित उमटतं, कारण त्याला ठाऊक होतं, खरी भक्ती अजूनही काही माणसांच्या मनामध्ये जिवंत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आजची वास्तुदर्शी स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.